रजपुतवाडी येथे बोलेरो व मोटरसायकलची धडक, मोटरसायकलस्वार जागीच ठार. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील रजपूतवाडी नजीक हॉटेल ग्रीनफील्डजवळ बुलेरो पिकअप आणि मोटरसायकल यांच्यात धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये मोटरसायकलस्वार कपिल आकाराम माने, वयवर्ष तीस, राहणार केरली, ज्योतिबा रोड हा जागीच ठार झाला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शनिवारी दुपारी एक वाजता मयत कपिल हा कोल्हापूरहून केरली गावाकडे मोटरसायकलवरून जात होता. हॉटेल ग्रीन फील्ड समोर अचानक त्याच्या मोटरसायकलची धडक रत्नागिरीकडून कोल्हापूरकडे येणाऱ्या बुलेरो वाहनाशी झाली. यावेळी तो फरफटत जाऊन रस्त्यावर पडला. यावेळी कपिल याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन घटनास्थळी त्याचा मेंदू रस्त्यावर पडला, त्यामुळे तो जागीच ठार झाला. मयत कपिल यांचं दोन महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. तो five star B in M I D सीमध्ये कारखान्यात कामास होता. त्याचे वडील मेंढपाळ आहेत. त्याने आज कामावरून सुट्टी घेतली होती. काही कामानिमित्त गेलेला कपिल कोल्हापूरवरून केरली गावाकडे जात असताना त्याचा अपघात झाला. घटनेपासून जवळच केरली गाव असल्यामुळं त्याचा भाऊ कुमार माने तसेच केरली गावातील अनेक तरुण व नागरिक घटनास्थळी जमा झाले होते. घटनास्थळी करवीर पोलिसांनी पंचनामा केला असून बुलेरो पिकअपचा चालक मिलिंद शांताराम सावंत, राहणार हरपवडे, देवरुख, तालुका संगम संगमेश्वर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील तपास उपनिरीक्षक श्रीनिवास पवार हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी तानाजी पोवार, कोथळी, करवीर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.